परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. मागील चिंतनामध्ये आपण संत आणि संतमत या विषयावर चर्चा केली होती. आज आपण गुरु आणि सद्गुरू काय असतात या विषयावर आपण चिंतन करूया. प्रथमतः आपण गुरु म्हणजे काय असतं हे बघूया. ज्यावेळी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली त्यावेळी मानव उत्पत्तीसोबतच मानवाला ज्ञान प्राप्त व्हावं यासाठी 7 ऋषींचीही उत्पत्ती केली होती. याच 7 ऋषींनी सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग युगामध्ये समाजाला शालेय ज्ञानासोबतच आध्यात्मिक ज्ञानही दिले. पण कालांतरानं ज्ञानदान देण्याची पद्धत कलियुगामध्ये बदलत गेल्यामुळं आध्यात्मिक ज्ञानदान करणे शालेय शिक्षणातून वगळण्यात आलं. म्हणून आधुनिक युगातील ज्ञानदान कसे देण्यात येतं हे आपण बघतच आहोत. बरं असो, ज्ञान कोणतेही असो, मग ते सांसारिक असेल किंवा आध्यात्मिक असेल, अशा कोणत्याही ज्ञानाविषयी अवगत करून देणाऱ्या व्यक्तीला आपण गुरु म्हणतो. समाजामध्ये सांसारिक ज्ञान देणारे अनेक असतात. उदाहरणार्थ शाळेत वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान देणारे शिक्षक, वेगवेगळे खेळ शिकवणारे शिक्षक, वेगवेगळ्या संगीत वाद्य वाजवायला शिकवणारे शिक्षक, गायन शिकवणारे शिक्षक, कला, नृत्य इत्यादी सांसारिक गोष्टींचं ज्ञान देणारे अनेक शिक्षक आपण बघतो. या सर्व प्रकारच्या शिक्षकांना दुसऱ्या शब्दात गुरु असे म्हणतात. खरं म्हणजे कोणत्याही क्षेत्राविषयी ज्ञान घ्यायचं असेल तर गुरुशिवाय ते ज्ञान मिळणं अशक्य आहे.
म्हणूनच म्हणतात गुरुशिवाय ज्ञान नाही. पण सांसारिक गोष्टीविषयींच्या ज्ञानापेक्षाही वेगळं असं एक ज्ञान आहे, ते आहे आध्यात्मिक ज्ञान. आध्यात्मिक ज्ञान हे असं ज्ञान आहे जे ज्ञान अवगत झाल्यानंतर आत्मिक सुख शांती लाभतेच, पण त्याचबरोबर मानव जन्माचा मुख्य उद्देश काय आहे याविषयीचा बोधही होतो. आणि अशा आध्यात्मिक ज्ञानाविषयी शिक्षण देणारे जे शिक्षक असतात त्यांना आपण आध्यात्मिक गुरु असे म्हणतो. हे गुरु सांसारिक गोष्टींचे ज्ञानदान करणाऱ्या गुरूंपेक्षा खूप वेगळे असतात. ते प्रतिभावान, निर्द्वंद्व, निशंक आणि शक्तिशाली असतात. त्यांचा स्वभाव शांत आणि निश्चल असा असतो. ईश्वर आणि त्यांच्यामध्ये किंचितही फरक नसतो. जगामध्ये सांसारिक गोष्टींची प्राप्ती होणं सहज शक्य आहे. त्या गोष्टींच्या प्राप्तीविषयीचं ज्ञान देणारे गुरु आपल्याला सहज मिळतील, पण खरे आध्यात्मिक गुरु मिळणं खूप कठीण असतं. जगामध्ये प्रत्येकालाच असे गुरु मिळतीलच असे नाही आणि एखाद्याला मिळालेच तर तो व्यक्ती ज्ञान प्राप्त करीलच असं नाही. कारण जशी गुरूंची उंच पात्रता असते तेवढी पात्रता आणि इच्छा शिष्याचीही असणं अपेक्षित असतं. गुरूंची ज्ञानदान देण्याची किती उत्कंठ इच्छा असली पण शिष्याची जर इच्छा नसेल तर तिथं प्रयत्न विफल होणारच. ज्याप्रमाणे नदीमधून पाणी किती घ्यायचं हे त्या व्यक्तीच्या हातात असणाऱ्या घड्यावर अवलंबून असतं. ज्याचा जेवढा मोठा घडा तेवढे जास्त पाणी त्या व्यक्तीला मिळेल. घरामध्ये बल्ब जेवढा जास्त वॅटचा आपण बसवतो घरामध्ये तेवढाच जास्त प्रकाश पडतो. त्याचप्रमाणे ज्याची ज्ञान ग्रहण करण्याची पात्रता जास्त तेवढा तो व्यक्ती जास्त ज्ञानवान बनतो. म्हणून आत्मिक सुख तत्वरूपाचा बोध होण्यासाठी, साधना करण्यासाठी, आत्मबोध होण्याची साठी ज्या गोष्टीची आवश्यकता असते त्या गोष्टी शिकवणारे गुरु असतात आणि हेच गुरु आपल्याला सन्मार्गावर घेऊन जातात. आता आपण सद्गुरूविषयी जाणून घेऊया. आध्यात्मिक गुरूंनी आपल्याला वेगवेगळे कथा, प्रवचनाद्वारे, ग्रंथाद्वारे ज्ञानदान दिल्यानंतर जे गुरु आपल्याला दीक्षा देतात, ज्या इष्टांचे मानस ध्यान करायला शिकवतात त्या इष्टाला आपण सद्गुरू म्हणतो.
म्हणजेच उदाहरण देऊन सांगायचं जर झालं तर गुरु हे आपले वडील रूपात तर सद्गुरू हे आपले आजोबा रूपात असतात. <clears throat> म्हणजे आपल्याला गुरु, आपल्या गुरूंचे गुरु हे आपले सद्गुरू असतात किंवा जे आपले इष्ट असतात तेच आपले सद्गुरू असतात. आता काही ठिकाणी गुरु आणि सद्गुरू हे एकच असलेले आपल्याला बघायला मिळतात, कारण त्यावेळी गुरु हेच परमोच्च पदावर जाऊन पोहोचलेले असतात, त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला असतो. थोडक्यात सांगायचं झालं तर जे इष्ट बनण्यास पात्र असतात किंवा ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला असतो अशा महात्म्यालाच आपण सद्गुरू मानतो आणि ते सद्गुरू स्वतः गुरु म्हणून समाजाला दीक्षा देतात. मात्र अशा सद्गुरूंची ही गुरु परंपरा आपल्याला माहीत असायला हवी किंवा त्याच्या पूर्वजांची मालिका असायला हवी. जशी जगद्गुरु तुकाराम महाराजांची मालिका आहे, बाबाजी, राघव चैतन्य, केशव चैतन्य, माऊली ज्ञानेश्वर महाराज. जगद्गुरु तुकाराम महाराजांची मालिका त्यांच्या अभंगामधून बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी, राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून मालिकेची. याप्रमाणे जगद्गुरु तुकाराम महाराजांची मालिका. आता आपण माऊली ज्ञानेश्वर महाराजांची मालिका बघू. माऊली ज्ञानेश्वर महाराजांची मालिका प्रथमतः काय, <clears throat> गहिनीनाथ, ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु निवृत्तीनाथ महाराज, निवृत्तीनाथ महाराजांचे गुरु गहिनीनाथ महाराज, गहिनीनाथ महाराजांचे गुरु गोरक्षनाथ महाराज आणि गोरक्षनाथ महाराजांचे गुरु मच्छिंद्रनाथ महाराज, मच्छिंद्रनाथांचे गुरु दत्तात्रय महाराज. तर अशा प्रकारची ही मालिका आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रतयांचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. अशा प्रकारची माऊली ज्ञानेश्वर महाराजांची ही मालिका असते. त्याचप्रमाणे माझे गुरुदेव महर्षी हरिनंदन महाराज, गुरुसेवी स्वामी भगीरथ महाराज यांचे गुरु महर्षी मेही महाराज, महर्षी देवी साहब, महर्षी देवी साहेबांचे गुरु तुळशी साहब अशी आहे. याचप्रमाणे सद्गुरूची मालिका असते. मालिकाशिवाय गुरु परंपरा अपूर्ण असते. प्रत्येक सद्गुरू हे गुरु असतात, पण सर्व गुरु हे सद्गुरू नसतात. त्यामुळे गुरु करताना चांगला अभ्यास करणं गरजेचं असतं. जगामध्ये सांसारिक गोष्टींची प्राप्ती होणं खूप सहज आहे, पण तीन गोष्टींची प्राप्ती होणं खूप कठीण आहे. त्या तीन गोष्टी म्हणजे सद्गुरू, सत्संगती आणि ब्रह्मविचार.
या गोष्टी जगामध्ये असूनही बाहेरच्या सांसारिक तत्वापेक्षा भिन्न आहेत. या गोष्टी मिळणं अशक्य तर मुळीच नाही, पण खूप मेहनतीनं आणि पूर्वजन्माच्या पुण्याईनं प्राप्त होत असतात. निर्मळ आणि तेजबुद्धी असल्याशिवाय आत्मविचार होत नाही. या सर्वांचा संयोग होणं खूप कठीण असतं. आता अनेक लोक असं म्हणतात की मी गुरु केला, पण गुरु करून त्यांच्या उपदेशांचं पालन न करणं हे अशा पद्धतीने एक उदाहरणाद्वारे मी समजून सांगतो की आपण गुरु करतो म्हणजे नेमकं काय करतो. गुरु करतो म्हणजे आपल्याला जीवनामध्ये आपण जीवन कसं जगायचं हे या जीवनामध्ये जे गुरु केल्यानंतर गुरु जो उपदेश देतो आणि हे गुरुवचनाचं आपण पालन केलं तर आपल्याला आपला जीवन म्हणजे इहलोक आणि परलोक हे दोन्हीही सुखी होण्यासाठी आपण गुरु करायचा असतो. आता कोणी लोक गुरु करतात आणि गुरुच्या वचनाचं पालन करत नाही आणि त्या गुरुचं दर्शनही नंतर कधी घेत नाही. म्हणजे याचं असं एक उदाहरण आहे की जसं आपण शाळेमध्ये ॲडमिशन घेतो आणि जर शाळेमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर जर त्या गुरुंनी जे शिकवलं त्याचं चिंतनही केलं नाही तर त्या गुरु करण्याला काही अर्थ नाही. किंवा ॲडमिशन घेतल्यानंतर जर गुरुंनी उपदेशच केला नाही, गुरु तुम्हाला वर्गामध्ये शिकवायलाही नाही आले, तर त्या गुरु करण्यात काही अर्थ आहे का? शाळेत जाऊन काही उपयोग होणार आहे का? त्याचप्रमाणे जर गुरु केला आणि गुरु करून जर त्यांनी शिकवलेल्या किंवा त्यांनी उपदेश केलेल्या वचनांचं पालन नाही केलं किंवा गुरुच्या संपर्कात नाही गेलं तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्याचप्रमाणे आपण गुरु केल्यानंतर गुरु जसं मार्गदर्शन करतात आपल्या जीवनामध्ये त्याप्रमाणे जर आपण जीवनामध्ये चिंतन केलं, त्याचं <clears throat> अनुकरण केलं तर आपल्या गुरु करण्याला काहीतरी अर्थ मिळतो. तर असो, जो खरा मार्ग दाखवतो, अज्ञान अंधकार दूर करतो, तोच खरा सद्गुरू असतो. ही सृष्टी सत आणि असत या दोन्ही गोष्टींनी व्यापलेली आहे. मग जो सत या तत्वाला ओळखून त्याचा संग करतो त्यालाच आपण सत्संगती म्हणतो. मग इशाऱ्याने, प्रयत्नाने किंवा कथाप्रसंगाने यापैकी कोणत्याही मार्गाने सतचा संग करून सच्चिदानंद रूप जे ब्रह्मतत्व आहे त्याला जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
जे ब्रह्मतत्व अनाकलनीय आहे, अचिंतनीय म्हणजेच ज्या तत्वाने आकलन आणि चिंतन होणं खूप कठीण आहे, तरीही आपण त्याचा विचार चिंतन करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे याला ब्रह्मविचार असं म्हणतात. याविषयी सविस्तर चर्चा आपण पुढील चिंतनामध्ये करणारच आहोत, पण आता आपण सद्गुरूविषयी अधिक जाणून घेऊया. कोणी म्हणेल की गुरुचं मिळणं कठीण आहे, मला तर गुरु मिळाले आणि मी ब्रह्मविचारही करतो, असं म्हणणारे अनेक जण असतात. त्यांना थांबवणारही कोणी नाही. पण सद्गुरू प्राप्ती होणं आणि ब्रह्मविचार होणं सामान्य गोष्ट नाही. जर सद्गुरूंची प्राप्ती झाली आणि शिष्यही शिष्यभावाने युक्त असेल तर परमपद त्याच्यापासून जास्त दूर नसतं. <clears throat> पण फक्त वेशधारी आणि फक्त शारीरिक शृंगार करणारा सद्गुरू होत नसतो. शास्त्रात सद्गुरूंचं लक्षण पुढील प्रमाणे सांगितलंय. काय सांगितलंय? मी प्रथमतः ज्यावेळेस सद्गुरूंना नमस्कार करतो तेव्हा त्या श्लोकामध्ये सद्गुरूंचं वर्णन केलेलं आहे. काय वर्णन आहे? ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुंतम नमामि. याचा अर्थ असा होतो की जे स्वतः ब्रह्मानंद स्वरूप आहेत, परम सुख देणारे आहेत, ब्रह्मानंदम परमसुखदम, ज्ञानाची मूर्ती आहेत, केवलम ज्ञानमूर्ती, हर्ष आणि शोक, सुख दुःख, शीत उष्ण इत्यादी द्वंद्वापासून रहित आहेत. म्हणजे द्वंद्वातीतम गगनसदृशम, आकाशासारखे निर्लेप आणि पारदर्शी आहेत, गगनसदृशम, द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्वमस्यादिलक्षम, तत्वमसी आहेत म्हणजे काय, तर महावाक्यानं जाणता येणारे आहेत. एकम नित्यम विमलमचलम, ती एक आहेत, अनेक नाही आहेत. नित्यम आहेत म्हणजे नित्य आहेत, कधीही बदल न बदलणारे आहेत. आणि विमलमचलम, विमल आहेत, अचल आहेत आणि निरंतर साक्षीरूप भावाने विराजमान आहेत. एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम. भावातीत आहेत म्हणजे काय, तर कल्पनेच्या पलीकडचे आहेत, तिन्ही गुणांच्याही पलीकडे गेलेले आहेत. तीन गुण कोणते, तर सत्व, रज, तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे आहेत. या तिन्ही गुणांचा प्रभाव त्यांच्यावर झालेला नसतो. सत्व, रज, तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेले असतात असे सद्गुरू. त्रिगुणरहितम अशा सद्गुरूंना मी नमस्कार करतो. श्री <clears throat> सद्गुरुंतम नमामि.
अशा प्रकारचे असे सद्गुरू असतात. आणि असे सद्गुरू मिळणं या कलियुगामध्ये या पृथ्वी तलावर अगदी भाग्यानं मिळत असतात. अगदी बोटावर मोजण्यासारखे असे सद्गुरू या पृथ्वी तलावर असतात. म्हणून शेवटी ही मी हेच सांगू इच्छितो की आजच्या युगामध्ये धर्माचे ठेकेदार खूप जण होऊन बसलेले आहेत. ते स्वतः नरकात जाणारच आणि समाजालाही सोबत ढकलणार. म्हणून कोणी ढोंगी, दंभी, पाखंडाच्या जाळ्यात न अडकता गुरुदीक्षा घेताना एकच सूत्र वापरलं पाहिजे, ते म्हणजे गुरु करना जान के, पानी पीना छान के और गुरु करना जान के. श्री सद्गुरु महाराज की जय.